पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. नाम्या संगे एका वाटी तूच जेविसी, एकनाथा घरी रे देवा पाणी वाहसी. नाम्या संगे एका ताटी तूच जेविसी, एकनाथा घरी रे देवा पाणी वाहसी. जनाबाई सुळी देता तीच रक्षिशी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा येथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेशी. पुंडलिकासाठी देवा येथे आलाशी, विटेवरी नीट उभा हात कटेशी. सभा मंडपात उभा गरुड सेवेसी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी. चोखो मेळा संगे देवा ढोरे ओढीशी, गोऱ्या कुंभाराची देवा मडकी घडवीशी. चोखो मेळ्या संगे देवा ढोरे ओढीशी, गोऱ्या कुंभाराची देवा मडकी घडवीशी. प्रल्हादाच्या साठी देवा स्तंभी प्रकटशी, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, देवा भक्त मंडळी.